दानियेलाचं पुस्तक याचा पहिला अध्याय, या पहिल्या अध्यायात आम्ही पाहत आहोत दानियल आणि इस्रायली लोक हे त्या ठिकाणी पकडून आणलेले आहेत. शद्रक, मेशक आणि अबेदनगो नावाचे यहुदी यांना पकडून आणण्यात आलेलं आहे. हे बाबेलात आणण्यात आलेले आहेत, पाडावपणात गेलेले आहेत. वचन 8 पासून मी वाचत आहे. राजा खात असे ते मिष्टान्न व पीत असे तो द्राक्षरस यांचा आपणास विटाळ होऊ देऊ नये असा दानियेलाने मनाचा निश्चय केला. म्हणून त्याने खोजांच्या सरदारास विनंती केली की मला त्यांचा विटाळ नसावा. खोजाच्या सरदाराची दानियेलावर कृपा व दया व्हावी असे देवाने केले. अर्थात या ठिकाणी आम्ही पाहत आहोत की दानियल या ठिकाणी आलेला आहे बाबेलाच्या परांगणात. राजा जे मिष्टान्न खातो ते दानियेलाला मिळणार होते. अर्थात राजा जे भोजन खातो ते किती सर्वोत्कृष्ट असेल विचार करा. पण दानियेलाचं लक्ष त्या अन्नाकडे नव्हते, कारण दानियेलाला शुद्ध आणि अशुद्ध याचा भेद माहीत होता. कारण त्या ठिकाणी राजे डुकराचं मांस खात होते आणि डुक्कर खाणे हे अशुद्ध होतं. दानियल यहुदी होता आणि त्याने या गोष्टीकडे लक्ष लावले, कारण त्याचं लक्ष देवाच्या आज्ञा पाळण्याकडे होते. दुसरी गोष्ट आम्ही पाहतो की जे मांस बनविण्यात येत होते ते मांस रक्तासहित बनविले जात होते आणि रक्त खाणे हे देवाने आज्ञा दिली होती. लेवीय 17 अध्यायातल्या 10 ते 15 वचनात रक्त खाणे हे देवाच्या आज्ञेचा भंग होता. दानियेलाने त्याकडे लक्ष लावले होते. तिसरी गोष्ट दानियेलाला ही कळली होती की हे जे सर्व काही मिष्टान्न येत आहे, मांस मटण येत आहे, ही मूर्तींची पूजा करून हे नैवेद्य प्रसाद येत आहे, हे सर्व त्याला कळले. हे देवाच्या आज्ञेचा भंग होता. दानियेलाने त्याकडे लक्ष लावले होते. चौथी गोष्ट त्याने पाहिली की द्राक्षरस तेथे आहे. त्याने नीतिसूत्रे वाचले होते. नीतिसूत्रे 23 अध्याय 31 वचन या ठिकाणी आम्ही पाहतो. आम्ही द्राक्षरसाबद्दल वाचतो. द्राक्षरस कसा तांबडा दिसतो, प्यालात कसा चमकतो, घशांतून खाली कसा सहज उतरतो हे पाहत बसू नको. शेवटी तो सर्पासारखा दंश करीतो, फुरशाप्रमाणे झोंबतो. अर्थात या चारही गोष्टींसाठी 10 आज्ञेमध्ये काही लिहिलेले नव्हते, परंतु दानियेलाचं लक्ष देवाची आज्ञा पाळण्याकडे होती. दानियेलाने इतर कोणी काय करतात याकडे पाहिले नाही, पण दानियेलाने आपल्या मनात दृढ निश्चय केला. अर्थात दानियल येथे असा विचार करीत नव्हता की सर्वजण तर खात आहेत, मीही खाल्ले तर काय, येथे तर आम्हाला कोण पाहणार आहे. परंतु त्याच्यामध्ये देवाचे भय होते. देवाचे भय हे ज्ञानाचा आरंभ आहे. देवाने दानियेलाला ज्ञानामध्ये पारंगत केले.
व फारच फार आशीर्वादित केले. दानियलाच्या ज्ञानाची तुलना लुसिफरच्या ज्ञानाशी देवाने केली. यहेज्केल 28 अध्याय 3 वचन आणि 14 वचन असे म्हणते, देवाने दानियला स्वप्न व त्याचे अर्थ अचूक प्रकट करण्याचे ज्ञान दिले. त्याच्यासारखा कोणी तसा नव्हता. दानियल हा एकमात्र असा व्यक्ती होता ज्याने एक दृढ निश्चय केला, देवासाठी एकटे उभे राहण्याचा त्याने निर्णय घेतला. प्रियजन हो, जेव्हा आम्ही देवासाठी एकटे उभे राहतो ना, देव देखील आमच्यासाठी मार्ग करतो. अर्थात दानियल, शद्रक, मेशक, अबेदनगो हे त्या परकीय राज्यात दुसऱ्या राजाद्वारे पकडून नेले होते, तरी जे योग्य आहे, जे सत्य आहे त्यासाठी ते उभे राहिले. त्यांनी सत्याशी कधी तडजोड केली नाही, म्हणून देवाने त्यांचा आदर केला, कारण त्यांनी देवावर भरवसा केला व देवाची आज्ञा पाळली. जेव्हा आम्ही एकटे पडलो आहोत असे वाटते, तेव्हा सैतान आमच्या मनात अशा भावना निर्माण करीतो की जगासारखे जगलो तरी चालते. तो हळूहळू करून देवाच्या लोकापासून, मंडळीपासून, प्रभूपासून दूर जगात घेऊन जाऊ इच्छितो. परंतु आम्हाला प्रभूने दिलेल्या नीतिमत्वामध्ये आम्हाला स्थिर उभे राहणे आहे. काही वेळेला आम्हाला असं वाटेल की मी एकटा आहे, परंतु देव माझ्या बरोबर आहे, हे कधीही विसरू नका. प्रियजन हो, ज्या वेळेला आम्ही देवावर, देवाच्या प्रत्येक वचनावर प्रेम करीतो, तेव्हाच आम्ही अशा प्रकारचा निर्णय घेतो. कोणत्याही गोष्टीने मी अमंगळ होऊ नये यासाठी त्याने येथे काळजी घेतलेली आहे, दृढ निश्चय केलेला आहे. या ठिकाणी आम्ही दानियल पाहत आहोत. दानियलाचे जीवन एक आगळे वेगळे उदाहरण आमच्या पुढे ठेवते. त्याच्यावर खूप दबाव कायद्याने आणला गेला की त्याची प्रार्थना करणे बंद पाडावे. देव नीतिमानाला ढळू देत नाही. त्याने त्यासाठी सिंहाला सामोरे जाणे पसंत केले. तो एकटाच उभा राहिला. प्रत्येक वेळी दानियल देवासाठी एकटे उभे राहण्याचे ठरवितो आणि प्रत्येक वेळेला असे वाटले की आता येथे दानियलाचा शेवट होतो की काय, परंतु प्रत्येक वेळी देवाने त्याला सोडविलेले आढळत आहे. अर्थात प्रभूसाठी एकटे उभे राहणे हे कधीच व्यर्थ जाणार नाही, तर देव त्याचे बक्षीस प्रतिफळही देतो. आणि देवाने त्याला सहाय्य केलेले आहे, देवाने त्याला आशीर्वादित केलेले आहे, देवाने त्याचे कौतुक केलेले आहे आणि त्याला त्या बाबेलाच्या राज्यात बढतीवर बढती दिलेली आहे.
देवासाठी जेव्हा आम्ही उभे राहतो तेव्हा देव आशीर्वाद दिल्याशिवाय राहत नाही. प्रत्येक पिढीमध्ये देवाने दानियेला सारख्यांना शोधलेलं आहे, जे सत्य जाणतात व त्यासाठी उभे राहण्यास किंमत मोजतात. जे एकटे उभे राहतात त्यांचे जीवन फार प्रभावी ठरते इतरांसाठी व त्याद्वारे देवाचा गौरव होतो. अर्थात देवच आमच्या बाजूला उभा असतो. म्हणूनच संत पौल म्हणतो की येशू ख्रिस्ताद्वारे मी सर्व काही करावयास समर्थ आहे. प्रियजन हो, ज्या वेळेला आम्ही देवावर पूर्ण मनाने, पूर्ण जीवाने, पूर्ण शक्तीने प्रीती करीतो, आम्ही त्याच्यासाठी उभे राहण्यास तयार होतो. मग आम्हाला कोण साथ देवो अगर ना देवो. जीवनात अशी ही वेळ येईल जेव्हा इतर सर्व सोडून देतील, परंतु सत्यासाठी आम्ही कायम एकटे उभे राहण्याचे ठरवावे. जेव्हा आमच्या जीवनात प्रभूसाठी आम्हालाही एकटे उभे राहण्याची संधी येईल तेव्हा देव धैर्य व ज्ञान पुरवेल ज्याची आम्हाला गरज आहे.